आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात भाजपची अस्तित्वाची लढाई. विधानसभा मतदारसंघात चांगल्या नेतृत्वाची भाजपला उणीव भासू लागली. प्रमुख नेते भाजपला सोडून गेल्याने भाजपची वाटचाल खडतर. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये पार्टीला चांगले नेतृत्वच राहिले नाही. माजी खासदार संजय काका पाटील यांनी विधानसभा निवडणुकीवेळी भाजपला सोडचिठ्ठी देऊन राष्ट्रवादीत प्रवेश केल्याने भारतीय जनता पार्टीला मतदारसंघात प्रमुख नेत्याची उणीव भासू लागली आहे. भाजपमध्ये राहिलेल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांना डटे रहो वरिष्ठांकडून सांगावे येत असल्याचे समजते. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात भाजपच्या अस्तित्वाची लढाई सध्याच्या राजकीय परिस्थितीमध्ये सुरू आहे. माजी खासदार संजय काका पाटील यांना लोकसभा निवडणुकीअंतर्गत गटबाजीमुळे व काही चुकांमुळे पराभव पत्करावा लागला. संजय काका यांच्या राजकीय आयुष्यावर परिणाम झाला की नाही, त्याचा सर्वाधिक परिणाम भारतीय जनता पार्टीच्या अस्तित्वावर झाला. संजय काकांना पराभूत केले, परंतु पक्षातील नेत्यांना याचा फटका भाजपच्या मंत्रिमंडळातील निवडीमध्ये मात्र 420चा झटका बसला. भाजपला लोकसभेची जागा अंतर्गत गटबाजीमुळे गमवावी लागली. संजय काका तसे जनतेच्या हिताचे काम करणारे नेतृत्व होते, परंतु पक्षातील अन्य नेत्यांना त्यांनी दुरावले, त्यामुळे त्यांना व पक्षाला मोठा फटका बसला. लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभेची निवडणूक लागली. या निवडणुकीमध्ये तासगाव कवठेमहांकाळ विधानसभेची जागा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला गेली. त्यावेळी माजी खासदार संजय काका पाटील व माजी मंत्री अजितराव घोरपडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर प्रवेश करून आपली उमेदवारी मिळवली. त्याचवेळी भाजपमध्ये प्रमुख नेत्यांची पोकळी निर्माण झाली. भाजपपासून संजय काका देखील दूर झाले. त्याचबरोबर माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार देखील निघून गेल्याने भाजपसमोर मोठा पेच प्रसंग निर्माण झाला आहे.
भाजपमधून संजय काका गेले, संजय काका गेले याचा आनंद पक्षांतर्गत विरोधकांना मनस्वी झाला. संजय काका गेले की गोष्ट जरी सत्यात असली तरी एका मतदारसंघातून एक नेतृत्व भाजपला सोडून गेले, त्यामुळे पक्षाला चांगला चेहरा आजपर्यंत मिळाला नाही अथवा समोर आणता आला नाही. येणाऱ्या काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. त्यामध्ये तासगाव नगर परिषदेची निवडणूक, सांगली जिल्हा परिषद निवडणूक, प्रत्येक तालुक्यातील पंचायत समिती निवडणूक, सांगली महानगरपालिकेची निवडणूक यासोबत अनेक निवडणुका आगामी काळात होणार आहेत. भाजपला तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये मात्र चांगले नेतृत्व नसल्याने अस्तित्वाची लढाई सुरू आहे. मतदारसंघाला भाजप कोणाला नेतृत्व देणार? आगामी काळात भाजपमध्ये चांगल्या चेहऱ्याचा नेता कोणी मिळणार का, यावर मतदारसंघात चर्चा सुरू आहे. तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात भाजप पक्षाची बांधणी करण्यासाठी सांगली जिल्हा संघटन मंत्री मिलिंद बापू कोरे हे प्रयत्नशील आहेत. भाजपच्या अंतर्गत गोटातून मोठ्या राजकीय हालचाली करणारे मकरंद देशपांडे व मिलिंद कोरे भाजपसाठी भविष्यकाळात कोणती रणनीती आखणार याकडे सर्वांचेच लक्ष लागलेले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, KK Marathi news network.